नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता आज जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना दिलासा, दोन हजार रुपये आज जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांना मोठा आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा अंतर्गत एकवीसव्या हप्त्याचे वितरण आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून अधिकृतपणे सुरू झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना या हप्त्याची प्रतीक्षा होती, पण आता सरकारकडून थेट डीबीटीद्वारा दोन हजार रुपयांची रक्कम पहिले प्रश्न मोठ्या प्रमाणात सुरू झालेली असून काही शेतकरी लाभार्थ्यांना खात्यात रक्कम जमा झाल्याचे अधिकृतपणेही मिळालेली सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यात आले का ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून राज्याने ह्या याद्या ई के वाय सी तपासणी, आधार लिंक, पी एम किसान पार्लरवर अपडेट अशा विविध प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पण आता सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की पंधरा नोव्हेंबरपासून टप्प्याटप्प्याने पैसे हस्तांतरित केले जातील आणि पहिल्या टप्प्यात आजचा सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आजपासून सुरू पहिला टप्पा, कोणत्या शेतकऱ्यांना मिळतील पैसे? आज सुरू झालेल्या पहिल्या टप्प्यामध्ये आपण पाहूया, ज्याने ई के वाय सी पूर्ण केलेली आहे त्यांना पैसे मिळतील. शेतकरी मित्रांनो, आधार लिंक पूर्ण केलेले आहे त्यांना बी पैसे मिळतील. बँक खाते डीबीटीद्वारा हस्तांतरित, पात्र जमिनीच्या सातबारा किंवा आर ओ आरमध्ये नोंदणी, अवघ्यात मागणी हप्त्यामध्ये अडचणी नसल्यामध्ये लाभार्थी चुकीचे I F C code, account number नसलेल्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, सरकारने स्पष्ट केले आहे की ॲक्टिव्ह ब्युटिफुल असलेल्या शेतकऱ्यांना आजपासून पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारने काय सांगितले? सरकारने अधिकृत अनुसार पंधरा नोव्हेंबरपासून थेट लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, टप्प्याटप्प्याने पेमेंट तीन टप्प्यामध्ये होईल. ज्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेली नाही त्यांचे पैसे पुढील टप्प्यामध्ये येतील. शेतकरी मित्रांनो, यंदा अनुचित सहभागीपुरतं हप्ता देणे आवश्यक असल्यामुळे ही प्रक्रिया वेगवेगळे पूर्ण करण्यात जात आहे. शेतकरी मित्रांनो, या हप्त्याचे फायदा किती शेतकऱ्यांना मिळणार आहे? शेतकरी मित्रांनो, देशभरातील दहा पॉईंट दोन कोटी शेतकरी आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील एक पॉईंट पंच्याहत्तर कोटी लाभार्थी आहे. शेतकरी मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भातील लाखो शेतकरी आहे. शेतकरी मित्रांनो, उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये आजच्या सर्वाधिक पेमेंट झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, यावेळी कोणत्या कागदपत्राची आवश्यकता आहे? आधार कार्ड, बँक खाते, सातबारा, मोबाईल क्रमांक, रेशन कार्ड, काही ठिकाणी रहिवासी दाखला पण मागितला जातो शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.